राहाता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, Paithani, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहाता, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा. गेल्या चार दिवसांपूर्वी राहाता तालुक्यात ढगफुटी सदृश झालेल्या मुसळधार पावसानं मोठं नुकसान केलंय. केवळ बारा तासात आठ इंच इतका विक्रमी पाऊस कोसळल्यामुळं अनेक ओढे नाले दुथडी भरून वाहू लागलेत, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं, ज्यामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालं. सोयाबीन, मका, ऊस आणि कांद्यासारख्या हातातोंडाशी आलेल्या पिकांना या अतिवृष्टीचा मोठा फटका बसला असून शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय. अनेक ठिकाणी घरांची व जनावरांच्या गोठ्यांची पडझड झाल्याची माहिती समोर आली. या अभूतपूर्व नुकसानीनंतर आज राहाता येथील तलाठी कार्यालयात शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करण्यासाठी आणि आवश्यक कागदपत्रे जमा करण्यासाठी शेतकरी कार्यालयात आले होते. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी अर्ज करताना आधार कार्ड, बँक पासबुकचा फोटो आणि नोटकॅम्पमध्ये काढलेले नुकसानीचे फोटो हे कागदपत्र कार्यालयात सादर केले. या कागदपत्रांची पूर्तता करून पंचनाम्याची प्रक्रिया लवकर पूर्ण व्हावी यासाठी शेतकऱ्यांचा आटापिटा सुरू होता. यावेळी जमलेल्या शेतकऱ्यांनी तीव्र भावना व्यक्त करत शासनाकडे एकच मागणी केली, या अतिवृष्टीमुळे आमचं मोठं नुकसान झालंय, शेतीत काहीच उरलं नाही. सरकारने लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करावेत आणि येणाऱ्या दिवाळीच्या आत आम्हाला मदत देऊन आधार द्यावा अशी कळकळीची मागणी शेतकऱ्यांनी केली. राहाता तालुक्यात झालेला पाऊस आणि त्यामुळे झालेलं नुकसान पाहता शासनानं तातडीनं लक्ष घालून पंचनाम्याचं काम गतीनं पूर्ण करावं आणि शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
प्रचंड पावसामुळे पूर्व पूर्व पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली व राहाता तालुक्यातील व शहरातील जवळजवळ शंभर टक्के पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना आता त्या बदल्यात मोबदला दिवाळीच्या आत लवकरात लवकर मिळावा. पंचनामे चालू आहे, काहींचे झालेले आहे, पण पंचनामे झाल्यानंतर जास्त दिवस शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची वाट पाहावी लागू नये व दिवाळीच्या आत त्यांचं दिवाळी गोड व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. तर आम्हाला सांगितल्याप्रमाणे पंचनाम्यासाठी एक आधार कार्ड व बँक पासबुकची झेरॉक्स घेऊन आम्हाला तलाठी कार्यालयात बोलावलेलं आहे व ते डॉक्युमेंट जमा केल्यानंतर पंचनामा होऊन पुढील मदत मिळेल असे आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तर ती कारवाई लवकरात लवकर व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
या बाबतीमध्ये राहाता तालुक्यामध्ये आणि राहाता गावामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची नुकसान झालेली आहे आणि ती नुकसान कमीत कमी सरकारने त्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावेत अशी आम तमाम शेतकऱ्यांची मागणी. दुसरा प्रश्न असा का शेतकऱ्यांनी या बाबतीमध्ये सरकारने या बाबतीमध्ये तातडीने निर्णय घेतला पाहिजे. दिवाळी तोंडावर आलेली आहे, शेतकऱ्यांना आज कोणी वाली आहे का नाही अशी अवस्था तयार झालेली आहे. अशा अवस्थेमध्ये मंडल अधिकारी, सर्कल, तहसील कार्यालयाचे सर्व अधिकारी हे सर्व कामाला लावून त्यांनी तातडीने पंचनामे करून शेतकऱ्याला जास्तीत जास्त कशी मदत मिळेल हे प्रामुख्याने हे उद्दिष्ट ठेवून सरकारने या बाबतीमध्ये अत्यंत आपुलकीने, भावनेने आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सहानुभूतीने निर्णय घेतला पाहिजे. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशा अवस्थेमध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रत्येक स्पॉटवर जाऊन पाहणी केलेली आहे, लोकांना धीर दिलेला आहे, लोकांना निधी मिळवण्याकरता त्यांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु संपूर्ण राज्यामध्ये दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जाला स्थगिती दिली पाहिजे, महसूल विभागामध्ये शेतकऱ्यांची सगळ्या सवलती शेतकऱ्यांना दिल्या पाहिजे. आज शेतकऱ्याला आज अशी अवस्था आहे, न भूतो न भविष्य, अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेली आहे आणि म्हणून सरकारने याचा गंभीर विचार करून शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे, हीच या निमित्ताने आमची तमाम शेतकऱ्यांच्या वतीने मागणी.
सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी जे आपल्या राहत्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टी अतिवृष्टीमुळे आपल्या शेतपिकांचे, घरांचे भरपूर प्र प्रमाणात नुकसान झाले होते. तर शेतपिकांचे जे नुकसान झालेले आहे ॲक्च्युअल, त्याची प्रत्यक्ष पाहणी करून आम्ही त्याचे पंचनामे करतच आहे. तरी संबंधित शेतकरी यांनी त्यांचे आधार आधारची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स ही तलाठी कार्यालयात जमा करायची. तसंच त्या पिकाचा नॉट कॅम्पमध्ये फोटो पण आम्हाला शेअर करायचा आहे. हे पंचनामे आपल्याला तीन ते चार तारखेपर्यंत पूर्ण करण्याचे वरिष्ठांचे आदेश आहे. त्याच्यामुळे संबंधित शेतकरी यांनी तात्काळ ते कागदपत्र तलाठी कार्यालयात जमा करायचे आहे.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.